नमस्कार मित्रमैत्रिणींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या हक्काच्या Thakare Properties या प्रॉपर्टी संदर्भात सखोल माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण नाशिकच्या इंदिरानगर मधील अगदी मोक्याचं ठिकाण म्हणून समजल्या जाणाऱ्या कलानगर सिग्नल जवळील टू बी एच के फ्लॅटचा अंडर कन्स्ट्रक्शन प्रोजेक्ट बघणार आहोत. अजून ज्यांनी कोणी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मोठ्या मनानं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आम्ही नवनवीन प्रोजेक्ट पोहोचवू शकतो. यदा कदाचित आपण गृहस्वप्न पूर्ण करण्याच्या प्रयत्नात असाल तर मार्च दोन हजार पंचवीस मध्ये या प्रॉपर्टीचा ताबा आपल्याला मिळणार आहे. चला तर मग या टू बी एच के फ्लॅटची रचना नेमकी कशी आहे हे जाणून घेऊया. बिल्डिंग ही सात मजल्यांची असून प्रत्येक मजल्याला चार फ्लॅट आहे. अलॉटेड पार्किंग सोबत सुरक्षेच्या दृष्टीनं सीसीटीव्ही कॅमेरे, व्हिडिओ डोर फोन कार्यान्वित करण्यात येणार आहे. बॅटरी बॅकअप सह ब्रँडेड कंपनीची लिफ्ट येथे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आठशे पंचावन्न स्क्वेअर फीट व नऊशे तेहतीस स्क्वेअर फीट अशा दोन साईजमध्ये फ्लॅट उपलब्ध आहे. आपण पाहत असलेला हा फ्लॅट आठशे पंचावन्न स्क्वेअर फीटचा आहे. प्रशस्त अशा या लिव्हिंग रूमची दहा बाय चौदा इतकी साईज आहे. समोरच लिव्हिंग रूम अटॅच बाल्कनी आपल्याला बघायला मिळेल. विशेष म्हणजे या प्रोजेक्टच्या बाजूला आणि समोरच नाशिक महानगरपालिकेचा ओपन स्पेस आहे. यामुळे घरामध्ये दिवसभर सूर्यप्रकाश कायम असेल आणि हवा देखील खेळती राहील. संपूर्ण फ्लॅटमध्ये I S I प्रमाणित वस्तूंचा इलेक्ट्रॉनिकच्या कामांसाठी वापर करण्यात आलाय. लिव्हिंग रूम नंतर या ठिकाणी नऊ बाय अकराचा किचन आपल्याला बघायला मिळतो. एक महत्वाचं म्हणजे फ्लॅट खरेदीवर तुम्हाला येथे किचन ट्रॉली अगदी फ्रीमध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहे. शाळा, कॉलेज, बाजारपेठ, बस स्टॉप हे या प्रोजेक्ट पासून अवघ्या हाकेच्या अंतरावर आहे. या टू बी एच के फ्लॅटचा हा आहे दहा बाय दहा साईजचा पहिला बेडरूम.
सहा बाय चार या साईजमध्ये कॉमन टॉयलेट बाथरूम आपण पाहू शकता. प्लंबिंगच्या कामासाठी ब्रँडेड कंपनीचे नळ वापरण्यात येणार आहे. नऊ बाय आठ या साईजचा हा आहे दुसरा बेडरूम आणि समोरच बेडरूम अटॅच तीन बाय पाच या साईजमध्ये टॉयलेट बाथरूम. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला इंदिरानगर मधील हा प्रोजेक्ट कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. विविध सुखसोयीनं परिपूर्ण असलेल्या या प्रोजेक्टमध्ये मोजकेच फ्लॅट शिल्लक आहे, त्यामुळे लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधून आपण साईट व्हिजिट करू शकता. आणि हो, या फ्लॅटची किंमत आहे पंचेचाळीस लाख रुपये, तेही सर्व खर्चासहित. किंमत ही निगोशिएबल आहे. तर पुन्हा भेटूया नवीन प्रोजेक्टसह, तोपर्यंत धन्यवाद.